विविध विकासाच्या योजना आणि उपक्रम राबवण्यात Kolhapur जिल्हा नेहमीच आघाडीवर असतो. पण याच Kolhapur जिल्ह्यातील 150 वाड्या वस्त्यांवर अजूनही स्मशानभूमीची सोय नाही. जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागानं केलेल्या सर्वेक्षणात ही माहिती पुढे आली आहे. आता या वाड्या वस्त्यांवर सुखांत योजनेतून स्मशानभूमी बांधली जाणार आहे.
ग्रामीण जनतेपर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यात Kolhapur जिल्हा परिषद नेहमीच आघाडीवर असते. पण आर्थिकदृष्ट्या समृद्ध असलेला Kolhapur जिल्हा काही बाबतीत पिछाडीवर गेलाय. जिल्ह्यात एकूण 1026 ग्रामपंचायती आहेत. जनसुविधा योजनेतून प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर स्मशानभूमी बांधण्यात आल्या आहेत, तर काही गावांसाठी ग्रुप ग्रामपंचायती आहेत. एका ग्रामपंचायतीमध्ये 2 ते 3 गावांचा समावेश असतो. काही वाड्या गावापासून 4-5 किलोमीटर लांब असतात, तर काही वाड्या दुर्गम डोंगराळ भागात आहेत. या सर्व वाड्या वस्त्यांचं जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाच्या वतीनं सर्वेक्षण करण्यात आलंय. त्यातून 150 ठिकाणी स्मशानभूमीची गरज असल्याचं स्पष्ट झालंय. अशा 150 वाड्या वस्त्यांवर आता सुखांत योजनेतून स्मशानभूमी बांधली जाईल. 150 पैकी 109 ठिकाणी गायरान जमिनीवर स्मशानभूमी बांधली जाईल, तर उर्वरित ठिकाणी सरकारी जमिनीचा विचार केला जाईल.